आमच्या फलाटात जाऊन येऊ.
चल ना, फलाट्याकच राहतो का?
नाही, आज म्हणजे म्हणजे इकडं राहता का दुसरी, पण मी नाही राहत फलाटात.
हां, प
अचानक काही काम असलं तर राहतो.
इकडंच पाहिला तर इकडंच राहतो ना.
हा, पहिला इकडेच राहतो तेव्हा मग चालला आहे बाई वड.
वड ल- तो बारीक आहे, पाहिला लय मोठा होता का?
हा. मोठा मग ते तू ओढेल त्या फांट्या.
हा, अरे तो वाढलाय.
हा.
काय सांगतो?
मग इड बोलले बेकार काम.
काय?
बैलाचा आर यायला झालं तुम्ही.
हा.
मग दिवसभर बैलाचा आरली ना, हा टाइम झाला.
हा.
आणि इड झोपेल होतो बुवा.
हा, कुठं?
हा, हे इड.
इड.
हा, इड झोपेलो तू.
हा.
आणि हा टाइम झाला.
हा.
उठलो पाहतो.
हा.
इतकी डेंजर बाई इड बसेल.
कुठं इड?
हा, म्हणजे त्याला म्हणजे मग बाकीचे मला माहित नव्हता.
हा.
त्याच्यामुळे मी आहे ना डायरेक्ट घरातल्यांना विचारला, त्या संग ये डोळी रे तिथं तशी बाई असली का.
कुठं?
हे फांटी होती.
इड.
हा, आता त्या फांट्या बऱ्याच तोडल्या.
फंड तोडले अरे आता.
हा.
पण तो घाबरला नाही का?
मग घाबरलो तू म्हण.
काय सांगतो?
मग डायरेक्ट इकडून उठलो, डायरेक्ट इकडे बायला चरत होती, इकडून करली.
हां.
डायरेक्ट घर.
काय सांगतो?
हा.
एवढी डेंजर?
लय डेंजर.
चायला.
म्हणजे डायरेक्ट असं एवढली लांबली केसा.
आणि आता तर लोक इडन राहता, आता नसेल काय का रे इड?
आता ना म्हणजे मला मला दिसेल नाही आता तेव्हापासून.
पहिले काय सांगतो?
हा.
कशी होती?
हे एवढले लांबले केस, असं निळा लुगडा नेसेल.
हा. काय सांगत?
हा, एवढलं असं दात बोट एवढले. ते म्हणजे मी पाहायला लागलो, मला वाटलं आपल्या गावातलीच कोणतरी ओळखीची आहे काय.
बापरे. मग?
मग नंतरून पाहिलं तर ते आलं, ते हसायला लागले, एवढलं दात दिसले हो.
हा.
डायरेक्ट बायला इकडे चरत होती, डायरेक्ट तिथून पोकारली तशी डायरेक्ट घर. दोन दिवस परत त्याच्या खाली बसत नव्हतो मी.
एवढे डेंजर होतं एवढ?
मग इकडे कोणीच राहत नव्हतं ना तेव्हा, सुनात राहत होता.
हा, डोंगराला जवळ आहे ना रे.
डोंगर जवळ आहे ना.
हा, ते पण आहे.
हा, आता परत दुसरे वाडा काय परत काला झालते.
कुठं?
इकडं कुठे आहे बुवा?
डोंगरात?
हा.
काय सांगा तू?
हा, मग आता हे डोंगरात चारायला म्हणल्या पुरा डोंगर चारायला राहतो ना.
हा. काय आणि ते दगडा कुठे येतात रे?
दगडा ते तिकडे तेच ना वाडा काय.
काय सांगतो?
हा.
कस काय येतात?
आता मी ती झोपेला असला का डायरेक्ट दगडा म्हणजे याची ना असे धडाम धडूम वाजायची. उठून पाहिला काहीच नाही.
हा. कोण फेकायचा?
कोण मलाच माहित नाही तर.
लागायचं लागतं का दगडा?
नाव ती लागत रे, फक्त वाजायची.
काय सांगतो?
हा, ते झाडांवर येऊन आपटायची. मला असं वाटायचं का नाही आलं माहीत बोखंडी आली काय. ते फक्त, हा, फक्त आवाज यायचा फक्त.
काय सांगतो? कुठं इकडं ओढ आहे का?
हा.
मग आता गेला येतील का दगडा?
हा, आता काय ते आता आता इथं मी एवढं परत एवढे दिवस झालं, अजून मला काही दिसलं नाही.
काय रे?
मग आता कोणी कोण दगडा येतील.
अरे अगोदर लोक इकडं राहते नाही तवा का?
जुनाट होता ना इकडं, कोणी राहत नव्हता ना मग.
आता लोक राहायला आले का?
आता लोक राहायला लागले त्याच्यामुळे नाही.
लय डेंजर डेंजर का आता मग.
हा, मग
आयला पहिल्या राहतात खतरनाक काम होता का रे?
काम होता.
हा, चालेल चालेल. आणि तू पार इकडे डोंगरा का राहता रे?
हा मग घाबरायचं म्हणजे आता घाबरायला म्हणजे असं का ती सवय लागेल असल्यावर नाही.
घाबरायचं नाही का? हा, पलाटा का इकडंच आहे का?
हा.
हे तुझ जमीन आहे का?
हा.
काय केलंय?
हे लसूण आहे थोडासा.
हं, शेळू आहे का?
शेळू.
शेळू झाला नाही ते वावर नव्हती ना बोलली त्याच्यामुळं.
हां. चालेल, खतरनाक काम आहे मग इकडं.
जातो मग ते ते तिकडे ते वाडा जातो का?
तेवढा का जायचं नको भाऊ, दगड बिगड आले तर कुठं कुठं नाही सांगून थोडाच येणार आहे.
हं? आता नाही द्यायचा आता.
काय काय बुवा, काय कसं काय कोण फेकायचं पण काय कळालं का?
कळलं नाही तेवढ्या त्या याच्यात.
नाही का?
हा हा.
आयला मग काय आता आता जाऊन रिस्क घेऊन नको बा शूटिंग.
आलो असतो आपण फक्त तिथे पाहून.
दगड आली मग.
हा, दगड नाही येणार आता. आता ते माणसं राहता आता नाही.
असं आहे का?
हा.
जुन्या राजात लयच खतरनाक स्टोऱ्या होत्या मग.
ना लय कठीण म्हण.
आणि मग तू- या टायमाला
हा. या टायमाला थांबायला फाटायची मावाली.
घरी निघून जात असेल ना?
हा, घरी डायरेक्ट लवकरच बायला घेऊन चला. या पाहिले होतं मग तर पळूनच गेलतो बा.
काय सांगतो?
हा हा.
कस कशी बाय होती?
दोन चार दिवस याच्या खाली येत नव्हतं.
कशी बाय होती सर, सांग ना जरा डिटेल.
लय डिटेल म्हणजे चांगली झाड बाई लुगडा नेसेल.
हां, कोणता लुगडा?
निळा लुगडा.
निळा का हिरवा?
हा, ते निळा काय हिरवा काय आता गावठी बायच्या चालत ना.
हा हा हा.
मग अं, कुठं या करायला लागले होय ना.
हम्म. हम्म.
तर पायला उठून तर एवढं लांबल केस ना हसायला लागले, एवढं मोठा दात पाहिले हो.
हम्म.
डायरेक्ट फाटली पोय मावाली डायरेक्ट. आता बाईला जशी हाणली तशी डायरेक्ट खाली.
आयला मग इकडं आता मुक्कामी यायलाच नको मग यार.
हा हा. नाही आता म्हणजे जशी माणसं राहायला लागले तेव्हापासून नाही आता आढळत नाही.
मग आढळत नाही का असं काही?
हा.
जुन्या राजात लय काय काय स्टोरी आढळायचं का रे?
हा, मग तेव्हा म्हणजे कोण राहतच नव्हतं ना.
हां, ते आहे. पण डोंगर लय जवळ आहे रे.
माणूस म्हणजे ये हा ये टायमाला म्हणजे इकडे माणूसच भेटणार नाही तर.
चाल चल, जायचं का मग आता? रात व्हायला आली.
हा चल मग परत अं, तिकडे पाहू.
हं, चालेल.
हा तिथं तिथंच एकाला झाली ती परत.
काय सांगतो काय?
हा. अं, मी झोपेलो होतो ते ते म्हणजे तिथं जो त्याच्या थोडा वर झोपेलो होतो आणि तिकडून आलो आणि अं, तिकडून आलो न झोपातून उठून पाहिलं तर एक बैल डायरेक्ट निमे डोंगरात.
काय सांगतो तिकडं डोंगर डायरेक्ट?
हा हा, निमे डोंगरात तर नाही, एक बैल आहे. पण मग पण मग आहे ना, म्या असं आहे का, माझ्या बैलांना सवय लागली होती, एक बैल जर नसला त्याला दिसला नाही लगे पाठीमागं पळायचं.
हम्म, हम्म. असं आहे का?
हा, एक बैल दिसला नाही.
जोडील जोडी.
हा, जोडी जो जो एक एक का नसतो जोडीच राहते डायरेक्ट, एक राहत नव्हती. मग मी मानला तेवढे लांब डोंगरात आणायला जायला मरू दे ना.
असं आहे का? आणि मग काय केलं?
मग तो बैल होता तो घेतला आणि बांधाच्या आडुशाला बैल लपवून ठेवायचा.
हां, मग दुसरा गवशी तेल त्याला जोडी.
हा, म्हणजे तो दुसरा आहे ना पाहिला का जरी तो डोंगरात आहे तरी पळत येईल मागे.
असं आहे का?
हा, मग ते तो बैल घेऊन गेलो लपवायला जे जे बांधाखाली ते बांधाखालीच तो दुसरा बैल चरत होता आणि इकडचा मागचा पाहिला तो काय. हा, डोंगरातला.
काय सांगतो? अरे बापरे, हे तर आत्ताच माझ्या अंगावर काटे आले.
<laughs> नाही तर अरे नाही तेव्हा इकडं कोणी राहत नव्हता तेव्हा डायरेक्ट किती डेंजर कल्ला होईल ना.
जाऊ दे, चला आता घरी तरी लवकरच मग.
<laughs>